काका, ओ काका, काका मी अवनीश.
अरे अवनीश तू? अरे ये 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 ये.
काका कसे आहात?
अरे कधी आलास अमेरिकेहून?
पण फार उशीर झाला होता ना, म्हणून म्हटलं नको दरवाजा वाजवायला, म्हणून आत्ता आलो.
अरे किती वर्षांनी आलास? खूप वर्षांचा गॅप झाला.
चार वर्षांनी आलोय, आता दहा दिवसात परत जाईन म्हणतोय.
बरं झालं आलायस. बायकोला घेऊन आलायस ना?
हो, कीर्ती आली आहे ना. अहो काका, बायको माझी घरीच थांबली आईजवळ.
अरे मग तिला बोलव ना वर. चार मजले तर वर घेऊन यायचंय तिला.
हो थांबा, मी तिला कॉल करतो. शिट यार, ही कॉल पण उचलत नाहीये. बरं ते जाऊ द्या काका, मी तुमच्यासाठी अमेरिकेतून खास चॉकलेट्स आणलेत.
अरे नको मला चॉकलेट्स.
काका असं काय करताय? नाही काका, मी तुमचं काही ऐकणार नाही. तुम्हाला माझ्यासाठी एक घ्यावं लागेल.
अरे खरंच नको मला.
अहो काका, खास मी तुमच्यासाठी आणलेत.
नकोय मला प्लीज.
नाही काका थांबा, तुम्हाला माझ्यासाठी एकतरी खावं लागेल.
अरे नकोय म्हटलं ना. कोण?
काका, अवनीश आलाय का इकडे?
अगं कीर्ती ना तू?
हो काका.
अगं मग आत ये ना, आत ये.
नाही पण
ये ना आत ये, बस. ये. अगं बस ना, बस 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 बस.
काका, अवनीश आला होता का इकडे? अहो त्याला एक तास झाला मी फोन करते, तो फोनच नाही उचलत आहे.
अगं आला होता ना तो, अर्ध्या तासापूर्वीच खाली गेला. त्याचे मित्र आले होते ना त्याला घ्यायला.
<laughs> With friends? मग आता कसला येतोय तो लवकर?
हे काय काका, तुम्ही अजून Chocolate नाही खाल्ले? अहो, अवनीश आणि मी स्वतः जाऊन आणले होते तुमच्यासाठी. तो खूप मानतो हां तुम्हाला.
अगं का नाही म्हणणार, लहानपणापासून मीच त्याला मोठं केलंय.
एनिवे, काका, मला आईना जरा मदत करायची होती. मी येते थोड्या वेळात.
कीर्ती, अगं तिकडे कुठे चालले? कीर्ती,
अवनीश!
अरे या बिल्डिंग मध्ये काय काय घडते?
त्याला खून झालाय.
काय चालू खून झाले, काय घडतंय यार सोसायटीमध्ये?
राहायचं की नाही इथं?
काय काही घडतंय राव.
या एक नंबर का काय कर.
काय शेट.
काकांचं
हे पोलीस आले, साहेब आले, साहेब आले,
हे चला, हे चला,
ए सरका,
चला चला लवकर.
चला चला चला, हे चला,
चला माग, चला, गर्दी कमी करा
अरे
हे चला चला
इथे.
आपल्यावर यायचं उगाच फुकट.
चला
चला
हे चल बाहेर थांब.
चला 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 चला.
इथे निघाला, निघा बाहेर.
काय रे तुमचं इथं? उचला यांना.
ए चल उठ, उठ म्हणलं ना, उठ लवकर, चल. कळते की नाही तुला? उठ ना,
हे कोणी केलंय?
कळेल तुला आतमध्ये गेल्यावर कोणी केलं हे सगळं. चल,
म- मला का उचलताय तुम्ही?
कळेल ना तुला, चल.
अरे मला का उचलताय? म- मला का उचलताय? मला मी काय केलंय? मी काय केलंय?
आणि हो, तो बॉक्स पण घे Chocolate चा.
हा सर.
तुम्हाला याच्यासाठी बोलवलंय, काकांच्या जवळ आसपास तुम्ही इथं राहणारे आहेत. काही प्रश्न विचारतोय, त्याची उत्तरं द्या. तुम्हाला विचारतोय, काका कसा माणूस होता?
का काका देव माणूस आहे खरंच.
हं. देव माणूस की काय आम्ही ठरवू. का काकांच्या घरनं कधी आरडाओरडाचा आवाज येत होता का? म्हणजे किंचाळलेलं हे ते?
परवा दिवशी आला बाबा. तेवढंच.
बरोबर, तेवढंच.
हो हो तेवढंच.
तू सांग रे, काकांच्या घरी कोण कोण राहिलंय?
काकांच्या घरी कुणी नाही, त्यांचा मुलगा असतो, तो बाहेर असतो आणि एक अ, एक त्यांची वाईफ, त्या काकू होत्या, अ, त्या पण वारल्या. हां, एक दीड वर्ष आले वारले त्या.
ठीक आहे, परत काय लागलं तर मी तुम्हाला बोलवून घेईन.
आ, आ, मला नको, नको प्लीज.
हा? सांग सांग का मारलं त्यांना?
अरे का मारताय मला? का मारताय?
सांग, सांगतो का नाही?
नको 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 प्लीज, नको नको प्लीज, नको
सांग लवकर, का मारलं त्यांना? सांग, सांग म्हणलं ना. सांग
चल बा झालं,
नको.
त्यांना का मार.
हो बाजूला उचल त्याला, बसव खुर्चीत.
चल उठ, काय नाही झालं तुला, उठ.
दोन दिवस झाले तुला थर्ड डिग्री देतोय मी, आता तरी कबूल कर त्यांना का मारलंयस ते.
मी कुठं कोणाला मारलंय?
हे बघ, माझं डोकं फिरू नकोस.
मला का पकडलंय तुम्ही?
साहेब, आत्ताच एक इन्फॉर्मेशन आली आहे, शेजारच्या सोसायटीमधून सुद्धा दोन तीन मुलं गायब आहेत.
ठीक आहे, तू जा. तुला Chocolate खूप आवडतात का? तुझ्या घराची झडती घेतली, चॉकलेटचा बॉक्स सापडलाय.
वाटल्यास माझा जीव घ्या, पण Chocolate नको.
तुझ्या घरी छोटी मुलं आली होती का Chocolate घेऊन?
नाही.
Chocolate आवडतात ना, खा.
नको
अरे खा, अरे घे, अरे खा,
नको, वाटल्यास माझा जीव घ्या, मला Chocolate नको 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 नको.
अरे खा रे. हं.
सगळे जरी Chocolate घेऊन येत होते, त्याच्यात विष टाकून माझ्या बायकोला त्यांनी तसंच मारलं. आता मला मारायला आले होते, Chocolate मध्ये विष टाकून. एक एक करून सात जण आले. त्यांनी दोन मुलांना पण पाठवलं होतं.
Chocolate घेऊन मला मारायला. पण त्यांना मीच मारलं, त्यांना मीच मारलं, त्यांना मीच मारलं. मी मारलं.